तर चंद्रकांत पाटलांनी अनिल परबांना यावेळी अॅडव्हान्स शुभेच्छाही दिल्या. पदवीधर निवडणुकीच्या निकालाआधीच परबांना Chandrakant Patil यांनी शुभेच्छा दिल्या. तर असंच प्रेम असू द्या अशी कोपरखळी ठाकरेंनी Chandrakant Patil यांना मारली. दानवेंना पुष्पगुच्छ देण्यासाठी Chandrakant Patil आले होते आणि त्यावेळी पाटलांनी उद्धव ठाकरेंचीही भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांना कोपरखळ्या मारल्या.
शुभेच्छा आणि
पेढा द्या दादांना, पेढा द्या.
Anil Parab इतके निवांत का बसले आहेत?
बसा.
दादा, पेढा घ्या.
आज काय, आज काहीच नाही ना.
मी त्यांना विचारा की
आम्ही आमच्या 31 जागाला म्हणून पेढे वाटतो दादा.
हा?
आम्ही 31 जागाला लोकसभेच्या म्हणून पेढे वाटतो.
नाही, मी यांचा ऍडव्हान्स मध्ये वाटतो.
बसा ना.
सगळ्यांना बुके द्यायचा आणि ऍडव्हान्स मध्ये आल्यानंतर खूप आधी दिलेलं आहे.
असंच प्रेम असू द्या. बसा, गप्पा मारायला काय.
दादा, माझं चॉकलेट राहिलं.
सगळ्या 8 जणांना द्यायचं.
हो ना.
हो दादा, माझं चॉकलेट राहिलं.
द्यायला पाहिजे, त्यांना देतच नाही तुम्ही.
उद्धवजी भेटले म्हणजे
तुम्ही आम्हाला पेढा द्यायला नाही.
भेटल्यावर.
बरोबर.
तर आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवरचं हे हलकं फुलकं चित्र आज विधिमंडळाच्या आवारात दिसलं.
Zee 24 Taas.